नमस्कार, S K nine Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. येवल्यातील कुणाल दराडे फाउंडेशन यांच्या वतीनं येवला तालुक्यातील व पंचक्रोशीतील वारकऱ्यांसाठी मोफत पंढरीच्या वारीचे आयोजन करण्यात आले होते. दिनांक सोळा जुलै मंगळवार रोजी शैक्षणिक व सामाजिक व धार्मिक कार्यात अग्रेसर असलेल्या कुणाल दराडे फाउंडेशन यांच्या वतीनं येवला, निफाड व पंचक्रोशीतील वारकऱ्यांसाठी मोफत एस टी बसद्वारे वारीचे आयोजन करण्यात आले होते. यंदाचे हे तिसरे वर्ष असून विधान परिषदेचे आमदार नरेंद्र दराडे व आमदार किशोर दराडे यांच्या सूचनेनुसार ही मोफत वारी सुरू करण्यात आली आहे. दराडे कुटुंबाचा आधारवडा असलेल्या कैलासवासी मातोश्री आसराबाई दराडे यांच्या आशीर्वादानं वारीचे हे तिसरे वर्ष असून पाच हजार वारकऱ्यांनी येवल्यातून पंढरपूरच्या दिशेनं प्रस्थान केले आहे. पंढरपूर या ठिकाणी मातोश्री आसराबाई ट्रस्ट मठामध्ये या सर्व वारकऱ्यांची व्यवस्था करण्यात आली असून आषाढी एकादशीचे दर्शन झाल्यानंतर या वारकऱ्यांना सुखरूप पुन्हा घेऊन येणार असल्याची माहिती संस्थापक अध्यक्ष कुणाल दराडे यांनी दिली. तसेच वारकऱ्यांच्या सेवेसाठी प्रत्येक बसमध्ये डॉक्टरांचे एक पथक असणार असून रस्त्याने देखील वारकऱ्यांच्या आरोग्याची काळजी घेतली जाणार आहे. या वारीबद्दल येवला तालुक्यातील वारकऱ्यांनी कुणाल दराडे फाउंडेशनचे आभार मानले आहे. S K nine Yeola न्यूजसाठी दीपक सोनावणे, येवला.
सर्वांना रामकृष्ण हरी. सालाबादाप्रमाणे यंदाही कुणाल दराडे फाउंडेशनच्या माध्यमातून आदरणीय आमदार नरेंद्रभाऊ दराडे, आदरणीय आमदार किशोरभाऊ दराडे यांच्या मार्गदर्शनातून आषाढी एकादशी निमित्ताने पंढरपूरच्या वारीचे दर्शनाचं आयोजन केलेलं आहे आणि आज सकाळी जवळपास पाच हजारहून अधिक भाविक भक्त या ठिकाणी बसच्या माध्यमातून पंढरपूरला दर्शनासाठी गेलेत गेलेत. आश्राबाई ट्रस्ट या ट्रस्टच्या नावाने पंढरपूर येथे आपला सात एकरमध्ये मोठा असा मठ आहे आणि त्या मठामध्ये सर्व भाविक भक्तांची, वारकरी संप्रदायातील सर्व सर्वांची त्या मठामध्ये राहण्याची, महाप्रसादाची सर्वांची व्यवस्था त्या ठिकाणी केली आहे. चंद्रभागाचं दर्शन, विठ्ठल माऊलीचं दर्शन याचीसुद्धा व्यवस्था त्या ठिकाणी करण्यात आली आहे आणि त्यांना सर्वांना पुनश्च एकदा सुखरूप व्यवस्थित घरी घेऊन येणार आहोत.
बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar learning school. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला. येवला शहरात मंगलमय सोहळ्यासाठी अविस्मरणीय ठिकाण आसरा लॉन्स व मंगल कार्यालय, मोर्या इव्हेंट्स यांच्या मॅनेजमेंट खाली. आजच संपर्क करा. बुकिंगसाठी स्क्रीनवरील नंबरवर आत्ताच संपर्क करा. मोर्या इव्हेंट्स, आसरा लॉन्स, येवला.